जय श्रीराम मित्रांनो, मी सोनू अण्णा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, माझ्या शेतकरी राजाला वरदान ठरणाऱ्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान, कृषी अभियांत्रिकी, कृषी उत्पादन व व्यवस्थापन, जलसंधारण, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, पेरणी तंत्रज्ञान, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कृषी व्यवस्थापन, कृषी विपणन, तज्ज्ञ कृषी वैद्यांचे अनुभवी मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या शेतीविषयक पिकांची माहिती असणारी शेतकरी राजाची ज्ञानेश्वरी. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी प्रस्तुत कृषिदर्शनी. मित्रांनो, जशी माझ्या प्रत्येक वारकऱ्याच्या घरात असते ज्ञानेश्वरी, तशी माझ्या शेतकरी राजाच्या घरी असावी महात्मा फुले कृषी विद्यापीठ प्रस्तुत कृषिदर्शनी. स्वागत मूल्य 200 रुपये. संपर्क डॉक्टर भगवान देशमुख, जनसंपर्क अधिकारी, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. मोबाईल नंबर 7588078467. धन्यवाद.